36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाटातील ढाकणा सावरिया गावाच्या हद्दीमध्ये जनावरे चारण्यासाठी गेलेल्या इस्मावर अस्वलानं हल्ला करून आदिवासी इस्माला गंभीर जखमी केल्याची घटना घडल्यामुळे ढाकणा आणि सावऱ्या वाघ परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जखमी इस्माला रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी धारणे उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे सूरज धांडे, वय वर्ष 48, हे ढाकणा आणि सावऱ्या गावाजवळ आपली पाळीव जनावरे चारण्यासाठी जात होते. यावेळी मागून येणाऱ्या अस्वलानं सूरज धांडे यांच्यावर हल्ला केला. अस्वलाचा हल्ला अतिशय भीषण होता. त्यामध्ये चरैया सूरज गंभीर जखमी झालाय. सूरजच्या डोक्यावर आणि शरीराच्या इतर भागांवर जखमा झाल्यामुळे तो गंभीर जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच जखमी इसम सूरजला रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी धारणे उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच परिसरातील आमदार राजकुमार पटेल आणि सामाजिक कार्यकर्ते वाहिद खान यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमी चर्या सूरज धांडे यांच्या प्रकृतीची माहिती डॉक्टरांकडून जाणून घेतली आणि प्रशासन स्तरावर शासकीय मदत देण्याचं आश्वासन दिले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.